आज उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम मौजे राजेवाडी या ठिकाणी जो सुरू आहे, त्यामध्ये त्याच्या स्वयंसेवक आहेत पुष्पा उदमले मॅडम आणि सर्व साक्षर बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत आहे. साक्षर व्हा, प्रगतीकडे चला. साक्षरता वर्गामध्ये तुम्ही दररोज भाग यायला हवं आणि या ठिकाणी ज्या आपल्या गावच्या स्वयंसेवक आहेत पुष्पा उदमले मॅडम यांनी तुम्हाला विविध या ठिकाणी बाराखड्या शिकवल्या, त्याच्याप्रमाणे विविध अक्षरांची ओळख दिली, शब्दांची ओळख दिली आणि त्यामुळं निश्चितच तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. आणि विविध अशा प्रकारचे जे वाचन पाठ आहेत त्या तुम्हाला देत असतात. उदाहरणार्थ अहमद कमळ बघ, अमर कमळ बघ, अभय बदक बघ, गणपत बदक बघ, चिव चिव चिमणी गाणी गाती, चिव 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 चिमणी ताई, चिमणी ताई हवा का शिरा, चिव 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 चिमणी ताई, चिमणी ताई हवा का वडा, शिरा दिला वडा दिला चिमणी ताईला चिव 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 चिव. अशा प्रकारचे जे छोटे छोटे गाणे आहेत यासुद्धा त्या शिकवत असतात. त्याचप्रमाणे बेरीज वजाबाकीमधले तोंडी उदाहरणं, 5 पेन आणि 2 पेन मिळून किती झाले? कुणाला येतंय? बोटवर करा. 5 पेन आणि 2 पेन, बोटवर करा मॅडम. किती झाले? 7. खूप छान. टाळी. 1 2 3. 4 मुलं उभी, 2 मुलं बसलेली, तर दोन्ही मिळून किती मुलं होतील? कुणाला येते? 6. बरोबर. तर अशा प्रकारचे त्यांनी छोटे छोटे उदाहरणं दिलेले आहेत. खरोखरच पुष्पा मॅडम अतिशय छान शिकवतात. त्याचप्रमाणे विविध सण आपल्याकडे साजरे होतात. गुढीपाडवा असेल, होळी असेल, वटपौर्णिमा असेल, तर नागपंचमी, रक्षाबंधन असे सण असतात. तर रक्षाबंधन सणाविषयी कोण सांगते उभारून?
तीच सांगायला आता.
सांगा रक्षाबंधन. हां ऐक, सांगा मॅडम, रक्षाबंधन कशाला साजरा करायचा, का म्हणून करतात?
सांगाय माही काय असतं ते.
बहीण भावाचं प्रेम असतं का नाही रक्षाबंधनला?
बहीण भावाचं प्रेम, बांधायची राखी, असं काय असेल ते सुद्धा.
हां हां, राखी बांधायची,
हां.
बरोबर आहे हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हां.
बहीण भावाचं प्रेम असते.
हां.
दीपावली कशामुळे साजरी करतात? दिवाळी बरोबर आहे का नाही? दिवाळी हा सण प्रकाशाचा सण आहे, आनंदाचा सण आहे. विविध असे गोड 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 पदार्थ करतात त्या दिवशी आणि आपण खातो त्या दिवशी. महाशिवरात्र कशामुळे करतात? कुणाला येतंय?
महादेवाची पूजा करायची, सोमवार धरायची,
हो, खूप छान, खूप छान. तर अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी खेळाविषयी सुद्धा माहिती सांगितलेली तुम्हाला. क्रिकेट, हॉकी, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल पहिले लहानपणी तुमच्या नव्हते, है का नाही? पण आता नवीन आलेले आहेत. लांब उडी, कुस्ती, खो खो हे आपल्या नातरुंडाकडून ते खेळून घ्यायचे.
आज मावशी शिका बघ.
बरोबर आहे?
आज मावशी पहिल्यांदा बसल्या तर.
तर क्लोज करा आता.